तर हॅलो गाईज, सलाम, नमस्ते, केम छो, कसं काय? तर रामराम मंडळी. मित्रांनो, तुमचा आवडता लाडका Saurabh Hate पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन धमाकेदार ब्लॉग घेऊन येतोय. तर मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, कालच मी आलो माझ्या गावी म्हणजे Shrivardhan ला खारगावमध्ये. तर मित्रांनो, गावातल्यांची पण आणि माझे सगळे फ्रेंड सर्कलची अशी खूप इच्छा होती की तू गावचा ब्लॉग बनव, गाव तुझं एक्सप्लोअर कर. माझ्या गावातल्यांची पण अजूनपर्यंत खूप इच्छा आहे की तू गाव एक्सप्लोअर कर. त्यामुळे मी गाव एक्सप्लोअर करायला निघालो आज गावाच्या स्टार्टिंगला, म्हणजे गावचं जे बस स्टॉप आहे किंवा गावचे जे ऑटो स्टँड आहे त्या स्टॉपवरती चाललो आहे, जिथून आपलं गाव चालू होतं तिकडे. तर चला जाऊया आता आपल्या स्टॉपवरती आणि तिथून तुम्हाला आपलं संपूर्ण गाव दाखवतो. तर नक्की बघा. तर चलो गाईज, जाएंगे. तर मित्रांनो, फायनली आता आपण आले गावाच्या बस स्टॉपवरती आणि गावाच्या स्टार्टिंगला. तर तुम्हाला आपलं गाव एक्सप्लोअर करायला इथूनच सुरुवात करणार आहोत आपण. तर चला करूया. त्यापूर्वी तुम्हाला सांगतो, हा माझ्या मागचा रस्ता आहे, हा जातो बोरलीला, दिवेआगर, बोरली, शेकाडी या साईडला. इथून पण मुंबईला जाऊ शकतात. आणि माझ्या मागचा रस्ता या साईडचा तुम्ही बघतायत, ह्या साईडचा रस्ता जातो Shrivardhan आणि इकडून पण मुंबईला जातो आणि आपलं इकडे गाव आहे. तर चला जाऊया आता आपण आपल्या गावामध्ये. चलो गाय. तर मित्रांनो, इथूनच आपलं गाव चालू होतं. तर इथे लिहिलंय मौजे खारगाव कोंडविल बौद्धजन ग्रामस्थ सेवा समिती खारगाव बस स्टॉप आपले सहर्ष स्वागत करीत आहेत. आणि आपल्याला इथे मार्ग दाखवलाय लसू येलवे मार्ग. या मित्रांनो, या गावाचा जो मार्ग आहे म्हणजे ही आपली गावाची जी स्टार्टिंग आहे, या गावाचा हा मार्ग आहे, त्या मार्गाला नाव आहे लसू येलवे. तर चला जाऊया आता आपल्या गाव एक्सप्लोर करायला, तुम्हाला मी घेऊन चालतो. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघा असेल, इथे पहिली फ्लॅट जागा आहे. इकडे पहिले होतं अशी दलदल सारखं होतं, नंतर इकडे आता भरणी वगैरे टाकून फ्लॅट केली. आणि इकडे आमचे गावातले पोरं वगैरे इथे खेकडे वगैरे पकडायचो आणि मासे वगैरे पकडायचो. तर जाऊया आता आपण पुढे.
तर मित्रांनो, हा आपल्या गावाचा आतमध्ये येण्याचा रोड आहे. इथून आतमध्ये आल्यानंतर इथून आपलं गाव सुरू होतं. हे आपल्या गावातलं सर्वप्रथम पहिलं घर. या पहिल्या घरापासूनच आज आपण सुरुवात करणार आपलं गाव तुम्हाला एक्सप्लोअर करण्यासाठी. तर इकडून खाली जाऊया दुसरं घर बघण्यासाठी. ही या घराची बाजूची जागा आहे, त्यांनी कंपाऊंड टाकलं आहे. त्याच्या बाजूला हे इकडे दुसरं घर आहे, खाली बघत असाल तुम्ही. हे बघा, हे पण एक जुनं घर आहे, खूप सुंदर आहे. ॲक्च्युली गावातली हे पण एक तिसरं घर आहे. तर मित्रांनो, ॲक्च्युली गावातली सर्व घरं पहिले शेणा आणि मातीचीच होती. आता जसं जसं गाव डेव्हलप झालं आहे तसं तसं लोकांनी चांगली चांगली घरं बांधली. हे बघा, हे पण एक सुंदर घर आहे, खूप छोटंसं आणि खूप जुनं घर आहे. तुम्हाला दाखवतो जवळ येऊन. <clears throat> हे बघा, हे पण अजूनपर्यंत शेणा आणि मातीचं घर आहे. अशी घरं मला खूप आवडतात. आणि हे समोरचं घर, हे सर्व घरं एक काळ होता ते शेणा मातीची होती. आता सर्वांनी घरं अपग्रेड केली आहेत, चांगली बनवली आहेत. तर या गल्लीतून आता आपण जाणार आहे पुढे. तर हा आहे प्रतीक खैरे उर्फ पांड्या. हा आहे आपला आजचा मॅप. हा जसा जसा पुढे जाईल तसं तसं आपण त्याच्या मागून जाणार आहोत. तर ह्या गल्लीतून बाहेर गेल्यानंतर इथे पण काही घरं आहेत. हे बघा, खालच्या साईडला हा एक घर आहे. हा सध्या बंद आहे, ते मुंबईला आहेत, ते अजून काय आले नाही इकडे. त्यानंतर इकडे पुढे पण घर आहेत आणि इकडे पुढे एक होल आहे. डोंगरावरतून जे पाणी येतं धबधब्याचं, ते या होलातून इथून डायरेक्ट जाईक समुद्राला मिळतं ते.
हे बघा, तुम्हाला दाखवतो, इथे नारळ झाड वगैरे मस्तपैकी. इकडून जाऊया परत बॅक साईडला. हे बघा, हीच गल्ली आली इकडे. इथे पण एक सुंदर घर आहे. हे पण खूप जुनं घर आहे मित्रांनो, बघत असाल तुम्ही. त्यानंतर आपण इथून आता आपल्या बाहेरच्या दिशेने येऊया, बाहेरच्या साईडला, म्हणजे आपला मेन रोड. हे बघा, इथे काका थांबलेत, यांना कुठेतरी जायचं आहे I think, मला बोलवत आहेत, तर बघूया काय बोलतायत ते.
थांबा जरा, मी ब्लॉग बनवतोय हा गावचा गावचा गावचा. थांबा एक मिनिट, येतो, तुम्हाला घेऊन जातो मी.
त्यांना आपण नंतर घेऊन जाऊया, तोपर्यंत आपण तुम्हाला गाव दाखवूया आपलं. तर आता इकडून आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो, ही अंगणवाडी आपल्या गावातली, इथे सर्व लहान मुलं असतात, पण आता सध्या बंद आहे, सुट्टी पडली आहे मुलांना म्हणून. तर आपण इथून जाऊया आता पुढच्या साईडला. ही पण आपल्या गावातली घरं आहेत. हे बघा किती मोठी मोठी घरं आहेत. तर हे पण बघा किती सुंदर आहेत. तर आता आपण जाऊया पुढे मित्रांनो. हे आपल्या गावाचं पिंपळा झाड आहे. या पिंपळा झाडाखाली बसल्यावर खूप सुंदर हवा लागते. तुम्ही पण एकदा नक्कीच या आपल्या गावी आणि बघा इथे बसून. तर जाऊया इथून आता पुढे. हा दिसतोय तर पिंपळाचा झाड, त्याच्या बाजूला आहे बुद्धविहार. इथे मंडप वगैरे घातले कारण 2 दिवसांनी जयंती आहे आपल्या गावी. तर तुम्हाला बुद्धविहार पण दाखवतो आतमध्ये जाऊन. तुम्ही विचार करत असाल एवढ्या चप्पल बुद्धविहाराच्या बाहेर, तर ॲक्च्युली आपल्या गावकीची वार्षिक अहवालाची मीटिंग चालू आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवतो. हे बघा पूर्ण गावातले आपले रहिवासी. तर इथे मीटिंग चालू आहे आपल्या गावकीची. दरवर्षी मीटिंग असते एक वार्षिक अहवालाची. तर हेच आहे आपलं बुद्धविहार. तुम्हाला एक झूम करून दाखवतो आपलं बुद्धविहार, बघा किती सुंदर आहे. हेच बुद्धविहार आहे आपलं, कारण 2 दिवसांनी बुद्ध पौर्णिमा आहे आणि ती सर्वात मोठी बुद्ध पौर्णिमा आपल्या गावात केली जाते. तर जाऊया आता बाहेर. हे बघा मंडप वगैरे घातले बाहेरच्या साईडला. आणि आता इथून जाऊया वरच्या साईडला. हे मित्रांनो आहे माझं घर, म्हणजे Saurabh Hate, तुमचा लाडका व्लॉगर Saurabh Hate, हे माझं घर आहे. तर बघत असाल तुम्ही माझं घर मित्रांनो, आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा.
चल रे.
आता जाऊया इथून वरच्या साईडला, चालत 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 जाऊया वरच्या साईडला. ही आहे माझ्या घराची थोडीशी जागा आणि इथे आम्ही फाटी ठेवायला एक खोप बांधली. तर इथून तुम्हाला दाखवतो बुद्धविहारची बॅक साईड. हा बघा, हा पूर्ण बुद्धविहार आहे, ही बॅक साईड आहे. आणि इथे मोठी हवेली आहे. ही हवेली खूप मोठी आहे, म्हणजे आम्ही लहानपणापासून बघत आलेली आहे ही हवेली. ही अजून पण शेणाची आहे यांच्या घरात आतमध्ये. खूप सुंदर वाटतं आतमध्ये गेल्यावर, खूप थंड पण वाटतं. आणि या समोरच एक आत्ता नवीन बंगला बांधला आहे. हा बंगलेवाला असतो अमेरिकेला, तो आता आला यावर्षी गावी. ते इथून आता आपण जाऊया असं या झुडिओमधून, हे दिसते झुडिओ कपड्यांचा मार्केट.
घेतलेलं.
इथून आता जाऊया वरच्या साईडला. इथे पण घरं आहेत मित्रांनो, थोडं वरती जाऊया. हे बघा इथे पण एक सुंदर असं छान घर आहे, त्यांची बॅक साईड आहे इथून मागून. हे बघा या गल्लीतून सरळ इथे बस, हे लास्ट घर आहे इकडचं.
इथे कोण होतं का?
इथून पण आता आपण वरती जाणार आहे. तर मित्रांनो आता मी तुम्हाला घर दाखवायला नाही, तर ते भागुराम बाबांचं घर आहे. भागुराम बाबा म्हणजे जे पिंपळा झाड तुम्ही बघितलं असेल स्टार्टिंगला, ते ह्या बाबांनी झाड लावलं आहे. घेऊन जातो तुम्हाला त्यांच्या घरामध्ये. खूप वयस्कर आहेत ते बाबा.
जय भीम. बेस ना. काशीनाथ हट्टेचा मुलगा, काशीनाथ हट्टेचा मुलगा.
ओळखलं ना? येतो जरा, येतो जरा जाऊन वरती, येतो जाऊन येतो वरती.
त्यांना आवाज दिला, कसं काय बरे आहेत ना बोलून निघालो आपण आपल्या पुढच्या प्रवासाला, म्हणजेच गाव एक्सप्लोअर करायला. या गल्लीतून गेलो बाहेरच्या साईडला, आतमधून बाहेर जाऊया गल्लीतून. गल्लीतून बाहेर आल्यानंतर परत इकडे गाव आहे, परत इकडे आपली घरं सुरू.
चुटकीचं घर नाही दिसलं रे.
हे बघा, हे पण एक सुंदर घर आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला इथून तुम्हाला त्या बंगल्याच्या बाजूचं घर दाखवलं नव्हतं, हे बंगल्याच्या बाजूचं घर आहे. त्याच्यानंतर इथून आता आपण वरच्या साईडला जाऊया चालत चालत. हा बघा आपला मॅप, मॅप चाल रे पुढे पुढे जाऊया. इथे पण एक छान असं सुंदर घर आहे.
अल्ला बरोबर दिसला ना.
या दोन मुली आपापसोबत खेळत आहेत, एन्जॉय चालू आहे त्या दोघींची पण. इथून पुढे वरती जाऊया.
हे काय रे,
इथे पण एक छोटंसं घर दिसतंय मित्रांनो, आणि इकडे पण एक घर आहे बघा, दिसायला तुम्हाला चेससारखं. तो त्याचा पाय आहे आणि त्याच्यावरती घर आहे. इथून जाऊया आता पुढच्या साईडला, आपला मॅप गेला आहे पुढे. हे बघा, इथे पण एक सुंदर घर आहे, 1+1 मोठं. समोर पण एक घर आहे सुंदर असं 1+1 मोठं. त्याच्या आतमध्ये पण एक घर आहे, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, लक्ष्मण निवास. आता इथून जाऊया अजून पुढे, अजून पुढे लेफ्ट हँड साईडला वरती जाऊ.
कोण जायचं वरती, कुठून जायचं खालती?
इथे पण जुडे कपडे सुकायला घातलेत. हे बघा, हे एक सुंदर घर आहे, मस्त घराच्या पुढे अंगण आहे. इथून आता आपण जाणार आहे वरच्या साईडला. हे बघा, इथे पण सुंदर घर आहे आतमध्ये. इथून आपल्याला वरच्या साईडला जायचं आहे, त्यापूर्वी तुम्हाला इकडे आतमध्ये जाऊन दाखवतो. आतमध्ये पण घर आहेत, इथे पण खूप मोठे मोठे घर आहेत, म्हणजे आपल्या घरापेक्षा खूप मोठे मोठे घर आहेत इथे. बघा, आपला मॅप थांबलाय, चल रे. आता इथून आपण जाणार आहोत वरती.
चल,
वरच्या साईडला पण एक टॉपचं आहे, म्हणजे एक लास्टचं घर आहे, म्हणजे टॉप फ्लोअर कसा असतो तसं टॉप फ्लोअरला एक घर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. खूप हवेशीर घर आहे ते.
हे रातचं घर आहे ना?
चला पुढे, चला पुढे दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे एकदम टॉप फ्लोअरचं घर आहे. ॲक्च्युली जेव्हा वादळ आलेलं बघा, सायक्लॉन आलेला वादळ, तेव्हा हे घराचे छप्पर पूर्ण उडून गेले.
हे ते काय
आता त्यांनी परत टाकलेत आणि परत त्यांचं घर दुरुस्त केलं.
कुठे? चल चल दाखव,
खूप सुंदर वाटतं आहे घरावर गेल्यावरती, खूप हवा आणि खूप <clears throat> थंड गारगार वाटतं.
दाखवायला लागेल का नको?
इथून इकडे जाऊया, इकडे जुनी शाळा आहे मित्रांनो लहान मुलांची. <clears throat> हे बघा, या शाळेत आम्ही उकडलेले कडधान्य वगैरे खायला यायचो. हे बघा, आता सध्या इथे कोणच जात नाही, त्याच्यामुळे ती बंद पडली. आता इथून जाऊया आपण परत खालच्या साईडला. आपण आलो खालच्या साईडला, इथून वरती गेलो होतो, तिथूनच आपण असं खाली आलो आणि आता आपण ह्या साईडला जाणार आहे.
इथून आलो असा.
इथे काका बसलेत, हे त्यांचं घर आहे. अजून पण बघत असाल तुम्ही, शेणा मातीचं घर आहे.
जय भीम. बेस ना.
इथे पण एक घर आहे सुंदर असं. काकांना हाय हॅलो केलं, त्यांच्या घरी गेलो. त्यांचं घर बघा किती सुंदर आहे ना. अशी मला घरं खूप आवडतात.
जय भीम. ज्यांचे दाखवू शकतो ते दाखवू शकतो ना बाबा.
तर इथून आता हे घरं बघत बघत ही गल्लीमध्ये काय घर आहे का? नाही, गल्लीमध्ये सर्वांचे बॅक साईड आहेत. तर इथून खालच्या साईडला जाऊया आपण चालत चालत. खालच्या साईडला गेल्यावरती दोन रस्ते पडतात, एक ह्या साईडला एक त्या साईडला, राईट आणि लेफ्ट.
ज्यांच्या घरात आपण जाऊ शकतो त्यांच्या घरात जाऊ शकतो. ह्या बसल्यात सगळं. इथून उतरायचं का?
सध्या आपण लेफ्ट साईडला दाखवतो तुम्हाला.
इथून
हे बघा इथे एक घर आहे सुंदर असं, बघितलं. आता आपण इकडून परत आलो माझ्या घराच्या इथे. या बंगल्याच्या बाजूने आपल्याला वरती जायचं आहे.
चल,
तिकडं तेवढंच होतं, आता इथून परत वरती जाऊया आपण घर दाखवायला.
मला खूप बोलायला लागणार आहे रे.
बघा माझं गाव. ॲक्च्युली मला माझं गाव खूप प्रिय आहे, म्हणून मी माझ्या गावचा खास व्हिडिओ तुमच्यासमोर बनवतोय. आणि मला खूप दिवस झाले माझ्या गाव एक्सप्लोअर करायचा होता.
दाखवलं, चालू आहे.
हे बघा इथे पण एक मस्तपैकी जांभा दगडाचा घराचं बांधकाम चालू आहे.
प्रितेश खैरे ना,
इथे पण एक शेणाचं आणि मातीचं घर होतं, ते तोडून आता अपग्रेड चालू आहे, मोठं घर बांधतायत ते पण.
प्रतीश खैरे, नंतर मी टाकतो.
इकडून जाऊया या साईडला, हे त्याच घराची लाकडं पडली आहेत. इथे पण एक सुंदर घर आहे, हे पण खूप जुनं घर आहे. त्याच्यानंतर इथे पण घरं आहेत लाईनीत, 1 2 3, समोर अंगण.
चल
आता इकडे जाऊया, गावातल्या आपल्या बहिणी बसल्यात, त्यांना हाय हॅलो करूया. इथे पण एक वरती घर आहे, ही गल्ली आहे, इथे पण एक वरती घर आहे सुंदर.
आले, दाखवतो आता. जय भीम. बे जाऊ ना, जय भीम.
या आई बसल्यात.
बे जाऊ ना. काय होते तब्येत पाणी?
तर मित्रांनो हे जे घर आहे तो माझ्यासोबत आहे प्रतीक खैरे पांड्या, त्याचं आहे.
आता तुम्ही रिलॅक्स.
तर इथून पुढे जाऊया. हा बघा कोंबडा तुरतुर तुरतुर पळतोय. ही त्या घराची बॅक साईड आहे. इथून पुढे जाऊ. मगाशी तुम्हाला हे घर दाखवलं होतं, इथपर्यंत स्टॉप करून खाली गेलो होतो.
हे दाखवतो आता.
आता तुम्हाला हे घर दाखवूया. इथे एक घर आहे, बंद आहे ते, म्हणजे पडलंच आहे पूर्ण. तर हे गावचं ह्या साईडचं शेवटचं घर आहे. आणि हे बघा एक सेकंड लास्ट घर. इथून खाली उतरायला जागा आहे, तिथून आपण विहिरीवर जातो.
इथे जाऊ दे.
तर मित्रांनो ह्या साईडला एक तुम्हाला एक
इथे वाडा कुठे होता? वाघाने नेलं ते कुठे आहे तो?
कसं बोलू म्हणजे एक वेगळंच कथा आहे या साईडची.
कुठे वाडा? कुठे वाडा? वाडा दाखव.
तर चला नेतो पुढे. मित्रांनो इकडे एक वाडा आहे, त्या वाड्यामध्ये ह्या डोंगरावरती पण आपण जाणार आहोत, थोड्या वेळाने जाऊया.
वाडा दाखवायचा. तिथे वाघाने घेऊन गेलं बछड्याला ना, त्याच्याने बोलून काढलं तर मला समजेल की इथे आलोय.
तर सध्या पहिले पुढे जाऊया, ते वाड्याची स्टोरी सांगतो तुम्हाला.
मग मी हे काढून तिथे दाखवू शकतो.
हे टॉयलेट होते जुने, ते आता कोण वापरत नाही. तर मित्रांनो इकडे हे बघा, हा वाडा आहे.
या वाड्यामध्ये पूर्वी गाई आणि बैलांचं पालन करत होते. तर गाईचं एक वासरू होतं, त्या वासरूला एका वाघाने इकडून पळून नेलं होतं. ते खूप लोकांनी बघितलं होतं. तेव्हापासून गावामध्ये भीतीचं एक वातावरण झालं होतं की या डोंगरातून आपल्या इकडे वाघ पण येऊ शकतो. त्याच्यानंतर काय कोणी बघितलं नाही, पण तेव्हा नक्कीच आलेला, असे सर्व गावातले लोक बोलतात. आता इथून जाऊया आपण वरती.
तुम्हाला आता आपल्या गावचं पोषण दाखवून झालंय. आता आपल्या त्या साईडचा पोषण दाखवायचं, म्हणजे माझ्या घरच्या खालच्या साईडचा. त्यापूर्वी आपण पहिले वरच्या साईडला जाऊया. आपल्या वरची पाण्याची टाकी वगैरे आहे तिथे जाऊया. वरतून एक तुम्हाला सुंदर दृश्य दाखवतो, तिकडून जाऊया. तर चलो बाय. असं वाटतं आपण ते मॅन वर्सेस वाईल्ड मध्ये नाही का जंगला विंगला जातो, रस्ता विस्ता शोधायला, तिथे चाललोय. त्याच्यात पण काहीतरी बोलत बसायला लागेल.
पांड्या, तू काय मी काय, आपल्या दोघांचे सेम सेम सारखं वाटतंय मागून. इथून ना?
वरती.
तर इथून आता आपल्याला वरती जायचंय. हे असं चढायचं बघा ना तुम्ही, शिड्या बनवल्या आहेत. काय बोलू पण नाही शकत रे उलट सुलट. पांड्या नीट आहे काय? पांड्या नीट आहे काय? तर मोबाईल पाडू नको.
आता 14 एप्रिल आला का भाई?
हा नाही.
हे टाकी ठेवलेली 14 एप्रिलला.
काय केली?
हे टाकी.
आणली कशी वरती?
माणसं किती होती?
काय गेली आपली.
हा.
तर फायनली मित्रांनो आपण वरती आलोय. वरतून दृश्य दाखवा भावानो आपल्या, वरतून दृश्य दाखवा जरा. या वरती या. तर मित्रांनो खूप थकलोय आणि पाण्याची बॉटल पण नाही आणली. वरती येण्यासाठी एवढं थकलो की अक्षरशः छाती अशी फुलून आली. तर मित्रांनो तुम्हाला वरती आल्यानंतर माझ्या कपड्यावरून समजा असेल खूप हवा सुटली आहे. आणि वरतून जर तुम्हाला काय दृश्य दाखवेन ना आता, पागल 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 होणार तुम्ही. म्हणजे पागल नका हो, व्हिडिओ बघा, दाखव तुम्हाला एक वरतून दृश्य.
तर मित्रांनो तुम्हाला मी आता डोंगरावरून एक सुंदर दृश्य दाखवतो. असा दृश्य आहे की अविस्मरणीय दृश्य आहे मित्रांनो. हे बघा, हे खाली आपलं गाव आहे आणि हा एक सुंदर नजारा. वाह, काय मजा येते.
तर मित्रांनो हा आहे आपला भाऊ पांड्या, म्हणजे याचं नाव आहे प्रतीक, प्रतीक खैरे. तर मित्रांनो हा आपला वरतून गावाचा पूर्णपणे एक व्ह्यू आहे. काय नेचर आहे मित्रांनो आपल्या गावचा. हे बघा, हे सगळी आमची वाडी आहे. हे सगळी तुम्हाला जी घरं दाखवली ती घरं आहेत. ॲक्च्युली हे आपलं बुद्धविहार आहे, जे तुम्हाला खालून दाखवलं जे मंदिर ते आपलं बुद्धविहार. त्याच्यानंतर इथून ही पण आपली घरं आहेत गावातलीच. त्याच्यानंतर इथून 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 आपण जिथून आलो ना, स्टार्टिंग केलं होतं, जो स्टॉप होता, तुम्ही जर स्टार्टिंगची व्हिडिओ बघितली तर समजेल. हे बघा, या स्टॉपवरून हे सायकलवाले कोणतरी येतात काका, त्या स्टॉपवरून आपण व्हिडिओ चालू केली होती. आणि आता पोचले कुठे माहिती तुम्हाला? थांबा दाखवतो एक मिनटं. हा आपला समुद्र, म्हणजेच आपल्या Shrivardhan चा आणि आपल्या आरावीचा आणि आपल्या खारगावचा समुद्र. बाप रे बाप, बघितलं समुद्र. आपल्या घरापासून हार्डली 5 ते 10 मिनटं वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. 5 मिनटात पण ना रे पांड्या, किती मिनिटात पोचतो आपण? किती मिनिटात पोचतो? 5 मिनिटात. 5 मिनिटात आपण समुद्रावर पोचतो. तुमच्यासाठी समुद्रावर पण नेण्याचा एक व्लॉग बनवेन, कारण समुद्राचा व्लॉग पण आपला पेंडिंग आहे, बनवायचा आहे. तर तुम्हाला आता मी दाखवतो कुठे. हे आपलं बस स्टॉप तुम्ही बघितलं असेल, बघा दिसतंय. ॲक्च्युली आपला 16 प्रो आहे, आयफोन 16 प्रो, त्यामुळे आपण काही पण तुम्हाला दाखवू शकतो. तर हे झूम आउट करतो आणि तुम्हाला आता मी दाखवतो कुठे.
मी इकडे आणि ते तिकडे. तर चला आपल्याला अजून एक्सप्लोअर करायचंय. तर आता आपण वरती आलो, वरतून तुम्हाला एक्सप्लोअर करून झालं. आता आपल्याला खालची बाजू एक्सप्लोअर करायची, म्हणजे आपल्या घराच्या त्या साईडची. आणि तिथून आपल्याला जायचं, आपला क्रिकेटचा पिच दाखवायचा आहे, तिथून आपली विहीर दाखवायची आहे, असं बरंच काय दाखवायचं आहे. ब्लॉग असाच बघत राहा तुम्ही मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला आपलं गाव नीट परिपूर्ण बघता येईल. तर चलो, एवढं वरती आलोय म्हणजे आपण फुल शानमध्ये. आता खाली पण तेवढ्याच शानमध्ये उतरायचं आहे. स्लोप बघत असाल तुम्ही किती आहे. पांड्या चल, करवंद वगैरे आहेत का? जाऊ दे, करवंदाचा एक वेगळा ब्लॉग बनवू. मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या गावचे करवंद किंवा काजू वगैरेचा ब्लॉग पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, त्याच्यामध्ये मी एक ब्लॉग बनवून घेईन तुमच्यासाठी. चल जाऊया खाली.
तर मित्रांनो आता आपण आलोय खाली. हे बुद्धविहार, हे आपलं घर आणि इथून आपण परत आता सुरुवात करणार आहोत तुम्हाला दाखवायला. हे बघा इथे पण एक सुंदर घर आहे. तर इथून आपण आता खाली जाऊया, कारण ही बाजू तुम्हाला दाखवली नव्हती. हे बघा इथे पण मस्तपैकी घरं आहेत, झाडं आहेत. हे समोरचं घर दिसतंय मोठं, ते माझ्या मोठ्या बाप्पांचं आहे. बघितलं किती मोठं घर आहे. त्याच्यानंतर इकडे एक घर आहे, हे पण खूप सुंदर घर आहे. बघितलं पिंक कलरचं घर. हे बघा, हे बघा, बघितलं मस्त आहे ना. तर आता इकडून जाऊया खालच्या साईडला. खाली चालत चालत जायचं, इथेच पुढे विहीर आहे. हे इकडूनचं शेवटचं घर आहे. तर जाऊया आपण त्या आतमध्ये. आता बघत असाल इकडे, हे बघा झुडिओ कपड्यांचा मार्केट बघितला. तर ऊन खूप आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी कपडे वगैरे सुकायला लागले तिथे. हे इकडे घरं आहेत, इथे दोन घरं आहेत आणि इथे आपले दोन वहिनी आणि एक आपली बहीण बसली आहे. मस्तपैकी किती सुंदर वाटतंय बघितलं नारळाच्या झाडाखाली. हा होल आहे मित्रांनो, इथून वरतून जे पाणी येतं ते इकडे जातं समुद्राकडे. हे बघा किती सुंदर वाटतं.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम बाय, जय भीम तर बोला.
ॲक्च्युली वहिनी बिझी होत्या मोबाईलमध्ये, म्हणून काय लगेच जय भीमचा रिप्लाय दिला नाही. तर आता इकडून जाऊया आपण खालच्या साईडला. हा बघा आपला मॅप थांबलाय. चलो बाय मॅप, चलो आगे. आपला भाऊ थांबलाय बिचारा आपल्यासाठी.
तर जाऊया आता इथून आपण खालच्या साईडला. तर मित्रांनो इकडे बघत असेल ही व्हाईटवाली मोठी टाकी या वर्षीच आपल्या गावकीने लावली आहे, म्हणजे गावच्या बायकांसाठी कपडे वगैरे धुण्यासाठी. तर इकडे या टाकीवरती नळ चालू करायला आणि कपडे वगैरे धुवायचे. आणि इथून वरती जायला रस्ता आहे, आपण मगाशी तुम्हाला दाखवलं बघा वरतून गाव, तो रस्ता आहे हा. तर इकडून जाऊया आता मस्तपैकी झाडाखालून आनंद घेत आंब्या झाडांचा. हे बघा इथे एक वरती घर आहे, पांड्याच्या काकाचं घर आहे, उद्या आप्पा म्हणजे त्यांचं घर आहे. तर तिथून बघितलं हा झाड बघितला कसला मोठ्या आंब्याचा, फुल आंब्याच्या झाडाला पण आपण काढू शकत नाही. हे आहे झाड दुसऱ्यांनी विकत घेतलेलं आहे. हा इथून आपण असं आलो आणि आता आपण जाणार इथे. हा होल आहे, धबधब्याचं जो पाणी येतं ते ह्याच होलातून जातं आणि एक नदी असते पावसाळ्याच्या टायमिंगला इथे. आता पूर्णपणे सुकली आहे ती. आता जाऊया इथून पुढे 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 अजून समोरच आपली डोंगरांच्या खाली विहीर आहे. इथून एक रस्ता आहे वरती जाण्यासाठी, दाखवतो तुम्हाला.
हा बघा या साईडला लेफ्ट हँड साईड, हा बघा इथून पण एक वरती जायला रस्ता आहे.
तर मित्रांनो, तुम्ही हा फार्म बघत असाल आंब्याचा, हा गेट आहे, गेटच्या आतमध्ये हा आंब्याचा फार्म आहे. तर आणि इकडे ॲक्च्युली यांची छोटीशी रूम आहे. इकडे पाण्याचं वगैरे त्यांचं कनेक्शन आहे आतमध्ये, पाण्याची लाईन वगैरे आतमध्ये, आणि वरती त्यांची एक टाकी आहे. ॲक्च्युली हे दाखवायचं कारण असं की आमचं जेव्हा घर चालू होतं, माझं स्वतःचं घराचं काम चालू होतं, त्यासाठी मी ते 6 महिना गावी होतो. तर त्यासाठी माझ्या घराला पूर्ण पाणी यांच्या वाडीने दिलं होतं, त्यासाठी यांचा धन्यवाद. हे व्हिडिओ बघत असेल तर तुमचं धन्यवाद. तर आता आपण इथून जाऊया पुढे आपल्या विहिरीच्या दिशेने. तर चलो बाय पांड्या. तर मित्रांनो, आता आपण चाललो इथून आपल्या विहिरीच्या दिशेने आणि आपल्या इथे पीच आहे आणि आपली उद्या आहे जयंती, उद्या 12 तारीख आहे ना, उद्या 12 तारीख आहे म्हणजे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती. त्या जयंतीनिमित्ताने उद्या आपल्या गावामध्ये खूप मोठा कार्यक्रम असणार आहे. तर त्या कार्यक्रमाचा पण मी तुम्हाला शूट देणारच आहे, नक्कीच तुमच्यासाठी मी ब्लॉग बनवणार आहे. तर त्यासाठी पिचची पण आपल्या तयारी चालू आहे. पिच आपला आहे, उद्या आपली मॅचेस आहेत, लहान पोरांचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. आता सध्या आपण विहिरीवर जाऊया आणि तुम्हाला पिच दाखवूया आणि त्याच्यानंतर बाकीचा गाव दाखवूया. तर चलो गाईज, जाएंगे. नेचर बघा, नेचर बघा मित्रांनो, किती सुंदर आहे. तुम्हाला पण हा सण आजमावायचा असेल ना तर तुम्ही आपल्या गावी येऊ शकता. म्हणजे Shrivardhan मध्ये असे बरेच रिसॉर्ट आहेत, बरेच छोटे छोटे रूम्स केले आहेत की म्हणजे जे पब्लिक लोक बाहेरचे फिरायला येतील, गेस्ट लोक येतील, त्यांच्यासाठी राहण्याची उत्तम सोय आहे. तर तुम्ही पण येऊ शकता आणि आपल्या व्हिडिओ थ्रू, आपल्या व्हिडिओच्या माध्यमात तुम्ही आपलं गाव पण बघायला येऊ शकता इकडे. मित्रांनो, हे जे डोंगर दिसतंय ना तुम्हाला, या डोंगरामध्ये ना सकाळी जर तुम्ही पहाटे 4-5 वाजता जर आलात ना तर 101% तुम्हाला इकडे 100% मोराचा आवाज ऐकायला भेटेल. मोर इकडे सकाळी कू कू ओरडत असतात, किती सुंदर आवाज येतो. मी स्वतः तो आवाज ऐकलाय म्हणून तुम्हाला सांगतोय. हे बघा समोर आपली विहीर आहे आणि तिकडे आपला पीज आहे. तर पहिले सर्वप्रथम तुम्हाला आपली विहीर दाखवू आणि पीजवर जाऊया. तर मित्रांनो, ही आपली विहीर आहे. फायनली पोहोचलो आपण आपल्या विहिरीजवळ. तर तुम्हाला दाखवतो आपली विहीर किती खोल आहे. ॲक्च्युली मला नीट दाखवायला लागेल, नाहीतर माझे पैसे गेले पाण्यात. हे बघा आपली विहीर. या विहिरीचं पाणी आपण पितो मित्रांनो, किती थंडगार पाणी असतं आणि मिनरल वॉटरला पण फिका वाढतो हे पाणी. तुम्ही आलात कधी तर हे पाणी नक्की प्या, खूप सुंदर लागतं विहिरीचं पाणी. आणि इथून आपण येतो पाणी भरायला, चालत चालत पाणी भरतो आणि इथून परत आपल्या घरच्या दिशेने, तिथे घर दिसतात आपले. आणि हा बघा असा सुंदर व्ह्यू, बापरे. पांड्याबाई जरा सांग ना काहीतरी एक इंटरेस्टिंग गोष्ट बिष्ट सांग गावातली, काय घडामोडी कुठे काय झालंय ते तर सांग, एक सांग तर लाजतोय यार. तर ॲक्च्युली मित्रांनो खूप घामाघूम झालोय ब्लॉगच्या नादामध्ये, अक्षरशः मी अख्खा ओला आलोय. बघत असाल तुम्ही ऊन किती, हे बघा सूर्य बघा, सूर्य बघा, सूर्य वाय फुल भडकलाय आपल्यावरती, फुल ऊन देतोय आपल्याला, त्याच्यामुळे पूर्ण पसिना पसिना झालोय. आता आपण विहीर वगैरे दाखवली तुम्हाला, बॅक साईडला बघत असाल तुम्ही विहीर आहे. विहीर वगैरे बघून आता आपण चाललो आपल्या पिचच्या दिशेने, कारण आपल्या उद्या तिकडे मॅचेस आहेत आणि पिचला जर काही दुखापत झाली असेल तर पिच आजच्या आज नवीन बनवण्यात येणार आहे, कारण उद्या आपल्या मॅचेस आहेत म्हणून.
तर जाऊया आता पीच जवळ. आणि लवकरच मित्रांनो तुम्हाला आपल्या समुद्राचा ब्लॉग, म्हणजे जो आपला गोवाला फिका वाटणारा समुद्र आहे, त्या समुद्राचा ब्लॉग लवकरच येईल. जर तुम्हाला अजून लवकर पाहिजे असेल तर फटाफट कमेंट करा, तेवढ्या लवकर येऊन जाईल ब्लॉग. व्हिडिओ बघताय ना, बघायलाच पाहिजे. आणि जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना मित्रांनो, तर एक सबस्क्राईबनी काय होत नाही हो मित्रांनो, फक्त एवढंच की मला थोडं मोटिव्ह भेटतं, मला थोडं असं चांगलं वाटतं की एक सबस्क्रायबर वाढला माझा. असं वाटतं की जेवढे सबस्क्रायबर वाढतील तेवढे मला व्हिडिओ बनवायची अजून एक इच्छा होते, भले किती पण घाम येऊ दे, पण एक एक सबस्क्रायबर वाढला की असं मला एक एक व्हिडिओ बनवायला खूप असं मोटिव्ह होतं, थोडं मोटिवेशन भेटतं. त्यामुळे सांगतोय तुम्हाला, एक सबस्क्राईबला काय पैसे लागत नाही, एक सबस्क्राईब करा फक्त. बाकी मी तुम्हाला संपूर्ण दाखवायचं काम माझं आहे. आणि कुठला ब्लॉग पाहिजे असेल मुंबईमधला किंवा आउट ऑफ मुंबईचा, सांगा मला, कमेंट करा. शक्य झालं तर मी त्या प्लेसवर जाऊन तुम्हाला तो ब्लॉग नक्की दाखवेन. तर मित्रांनो आता आपण पीचवरती पोहोचलोय, तुम्हाला या दाखवतो जरा जवळ या, जवळ या, माझ्या जवळ आ जाऊ. मित्रांनो हा आपल्या गावकीचा पीच आहे, बघा असाल तुम्ही पीच, इथे कॉन्क्रीट झालं आहे आणि इकडे अजून मातीच आहे. ॲक्च्युली हा पीच आम्ही बनवणार आहे, आजच बनवणार आहे. ॲक्च्युली आमची मीटिंग चालू आहे, गावकीची वार्षिक अहवालाची मीटिंग असते, ती मीटिंग चालू आहे, त्यामुळे आम्हाला पीच बनवायला जमलं नाही आहे. आज मीटिंग संपल्यानंतर दुपारला जेवण वगैरे ठेवले गावकीने, जेवल्यानंतर आम्ही येणार पीच बनवायला. तर मित्रांनो हा पीच आहे, इथे आपण क्रिकेट खेळायचं. इथून हे बघा, इथे अशी समजा ही बॅट असते, हे बॅटने असं खेळायचं आणि असं सिक्स मारायचं आणि स्टंप आहे, स्टंप उडले की आपण आउट झालो. माहिती आहे ना क्रिकेट खेळायला येतं ना तुम्हाला? ओके, तर आपला पीच आहे, बघत असाल तुम्ही, हा पीच आपण संध्याकाळी बनवणार आहे एकदम टकाटक टॉप टॉप. म्हणजे आपल्याला इथे मॅचेस ठेवायचे, आपल्या गावकीच्या मॅचेस आहेत, मोठ्या मोठ्या ट्रॉफी वगैरे आहेत. गावकीच्या मॅचेस गावकीमध्येच खेळणार आहे आपण आणि गावकीमध्ये जिंकणार आणि गावकीमध्ये एन्जॉय करणार. भाई नाच तर दाखवू शकतो तुम्हाला, आपला इथे बाउंड्री वगैरे असते, 4 वगैरे असतो, 6 वगैरे असतो, खूप एन्जॉय येणार आहे. आता तुम्हाला खाली खाली दिसते, तर तुम्हाला मॅचेसचा पण ब्लॉग मी करेन तुमच्यासाठी एक वेगळा, त्यात तुम्हाला दाखवेन की आपलं गाव कसं भरलेलं आहे वगैरे. तर हे आपलं झाड आहे, कसलं झाड आहे?
वडाचं.
या वडा झाडाखाली आपण जाऊया आणि थोडा वेळ बसूया निवांतपणे. तोपर्यंत पांड्या तू जरा एक्सप्लोर करे, दाखव जरा कसं काय इकडे पक्षी विक्षी. तो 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 पक्षी होता बघ तिथे, किंगफिशर गेला तो, आता गायब झाला.
तर बघा मित्रांनो, सुंदर असा दृश्य, सुंदर डोंगर दर्या, किती सुंदर वाटतंय. असं वाटतं इथेच राहावं आणि हेच बघत राहावं. तर मित्रांनो तुम्हाला झूम करून दाखवतो, हा करा आहे. करा म्हणजे इथून पावसाळ्यात धबधबा वाहत असतो, तुम्हाला दिसत असेल निशाण त्या पाण्याचे. इथे पावसाळ्यात फुल धबधबा असतो. पावसाळ्यात जर मी गावी आलो तर तुम्हाला नक्कीच आपल्या कऱ्याचा ब्लॉग करेन. आणि जर मागचा ब्लॉग बघायचा, 4 वर्ष अगोदर मी कऱ्याचा ब्लॉग केला आहे, तर याची तुम्हाला लिंक पण देतो डिस्क्रिप्शनमध्ये आणि एक थंबनेल पण दाखवतो, तुम्हाला समजून जाईल. हे बघा, हे पुनीर गाव आहे मित्रांनो. आपल्या फोनमधून पुनीर गाव पण दिसतं, म्हणजे आपल्यापासून थोडं लांब आहे ते.
तर I hope मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल अशी मी अपेक्षा करतो. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, आपण जे गावाच्या स्टार्टिंगपासून म्हणजे खारगावचा येसू येलवे मार्ग जिथून स्टार्टिंग केली तिथून ते वरतून जाईपर्यंत, वरतून खाली येईपर्यंत, खालून आल्यानंतर आपण तिथून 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 असून तिथून असं गेलो. म्हणजे जिथे पावसाचं जे पाणी असं तुम्हाला सांगितलं इथे होल आहे, त्या होलातून चालत गेलो. त्याच्यानंतर आपण विहिरीवर पोचलो, विहिरीवरतून आपण आपल्या पीचवरती आलो आणि पीचवरतून गेलो आपल्या त्या वडा झाडाखाली बसायला. जर तुम्हाला हा आपल्या संपूर्ण गावाचा व्लॉग जर आवडला असेल ना मित्रांनो, तर प्लीज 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 नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर अजूनपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक कमेंट करा, एकदम अशी भन्नाट कमेंट करा काहीतरी, जेणेकरून ती कमेंट बघूनच अर्ध्या लोकांनी ब्लॉग बघितला पाहिजे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया घरी, फ्रेश वगैरे होऊया आणि निवांत जेवूया आणि थोडा आराम करूया, कारण उन्हामध्ये डोक्यामध्ये ऊन गेलं ना, त्याच्यामुळे माझा आता ऊन डोक्यात बसणार आणि माझं डोकं दुखणार आहे. बट काय हरकत नाही, तर तेवढं तर करावंच लागतं. तर चलो गाईज, फिर मिलते एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तर चला बाय.